कोकणात जाणाऱ्या आमच्या चाकरमान्यांसाठी करतो आणि यावर्षी देखील आपण ती व्यवस्था केलेली आहे आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व लोक आज कोकणासाठी कोकणात जाण्यासाठी सज्ज झालेले जा आहेत लहान मुलं असतील महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील हे सर्व मोठ्या उत्साहामध्ये आज कोकणात जाण्यासाठी इथे आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात सज्ज झालेले आहे आपल्याला माहिती आहे की एस टीच्या संपाचं वातावरण या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चालू आहे तरी देखील एवढं वातावरण असताना देखील हे बस चालक जे आहेत ते आज इथे पोचले आणि त्यांनी ही बसची व्यवस्था चालू ठेवली आहे मी त्या त्यासाठी या बस चालकांचा देखील आभार मानतो आणि डॉक्टर श्रीकांत साहेबांचा सा देखील आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून ही बसची सेवा आज <laughs> आम्हाला मिळते आणि आमच्या कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना एक आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही कोकणात पोचवण्याची व्यवस्था केली आहे एकूण किती बसेस सोडल्या आता या डोंबिली पश्चिमच्या आमच्या राणेसाहेब आणि आमच्या वॉर्डातून जवळजवळ पंचावन्न बसेस आपण सोडतो आहे जवळजवळ तीन साडेतीन हजार लोक इथून या भागातून जात आहेत मोठ्या प्रमाणात ही लोकं सेफली सुखरूपपणे त्यांच्या गावी पोचतील अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने व्यवस्था झालेली आहे गेल्या वर्षी थोडी दुर्घटना घटली होती यावेळेस कशा प्रकारचे दर्शन बघा दुर्घटना ही दुर्घटनाच असते परंतु दुर्घटना होऊ नये याच्यासाठी आमचा देखील एक प्रयत्न आहे आम्ही प्रत्येक बसमध्ये आमचा एक, बस एक कार्यकर्ता ठेवलेला आहे जेणेकरून काही अडचण असली तर तो आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो काही अडचण असली तर आम्हाला संपर्क होऊ शकतो आणि गणपती बाप्पाच्या कृपेने अशी काही दुर्घटना घडणार नाही अशी आम्हाला आशा आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार हे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा त्यांनी बसेसची मोफत व्यवस्था केलेली आहे जसं आपण म्हणाला एस टीचा संप असतानाही ही एवढी व्यवस्था लोक फार एक दोन दिवसापासून बेचैन झाले होते विचारणा करत होते की संप आहेत बस येणार आहेत का पण तेही हे गणपतीच्या कृपेने आणि खासदारांच्या माध्यमातून साध्य झालेले सर्व कर्मचारी एस टीचे आणि बसेस वेळेवर आलेले आहेत कोकण आणि गणपती एक जिवाळ्याचं नातं आहे गणपतीची वाट कोकणची मंडळी अत अत्यंत आतुरतेने बघत असतात आणि त्याचबरोबर बसेसशीसुद्धा मोफत बसेसशीसुद्धा वाट बघत असतात की खासदार दरवर्षी ही मोफत बसेसची व्यवस्था करतात आणि यावर्षी त्याच्या दुग्ध शर्करा योग आहे आणखी माननीय मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी सुद्धा प्रति महिना दीड हजार रुपये झाले दिलेले आहेत दोन महिन्याचा हप्ताही आलेला तीन हजार त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि गावाकडे गेल्यानंतर महिलांना एस टीमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंटची सवलत आहे त्यामुळे आनंदी आनंद आहे आम्ही गणपतीचरणी एवढीच प्रार्थना करतो सर्व गणेश भक्त आहेत हे सुखरूप जावोत सुखरूप येवोत आणि सर्वांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो तसाच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनासुद्धा शुभेच्छा देतो एवढी मोठी व्यवस्था करत धन्यवाद